राजकारण्यांनी राजकारण कसं करावं याच्यासाठी महाभारतासारखा ग्रंथ आहे. सर्वच लोक वेदाचे अधिकारी नाहीये, सर्वच लोक सर्व शास्त्राचे अधिकारी नाहीये. मग अशा भक्त भाविक लोकांसाठी आपण भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचं काय करावं? चिंतन करावं. मग व्यासांनी नारदाच्या सांगण्याहून श्रीमद भागवत कथेचं काय केलंय? पुराणाची रचना केली. पण एवढं सुंदर श्रीमद भागवत कथा श्रवण केली, पण याचा अधिकारी कोण? <laughs> कोणतीही गोष्ट निर्माण करणं सोपं आहे, कोणतीही गोष्ट निर्माण करणं सोपं आहे, पण तिचा प्रचार प्रसार करणं खूप अवघड. मंदिर बांधणं सोपं आहे, पैसा खर्च होतो. आश्रम उभारणं सोपं आहे, दिंडी काढणं सोपी आहे, पण आश्रम चालवायचा कोणी हा एक मोठा प्रश्न आहे का नाही? कारण आता जोही विद्यार्थी येतोय त्याला अभ्यास न करता ज्ञानी व्हायचंय. ज्यावेळेस आम्ही आळंदीला गेलो, आमच्या घरच्यांनी आळंदीला टाकलं, त्यावेळेस आमच्या डोक्यात काहीच नव्हतं, कथाकार नाही व्हायचं, कीर्तन काय, नुसतं त्यांनी सांगितलं पखवाज वाजव, गावात भजन वाजवता आलं पाहिजे. गेलं की दहा पाच वर्ष नुसतं पखवाजच बडवला, बाकी काहीच नाही बडवलं. नंतर गायन, नंतर कुठं हरिपाठ, नंतर कुठं दोन हजार दहाच्या नंतर कीर्तन भागवत हे नंतरचा विषय. आता तर पोराच्या बापाला वाटतं माझं पोरगं आळंदीला पाठवलं की सहा महिन्यात ते कीर्तनकार झालं पाहिजे. तुझ्या बापाची ठेव आहे कधी काय एखादी मशीन टाकली म्हणजे लगेच कीर्तनकार व्हायला. काहीतरी कालावधी परमार्थामध्ये घालावं लागेल ना तुम्हाला. कमीत कमी दोन चार वर्ष तर दुसऱ्या कीर्तनकाराच्या माग टाळ घेऊन उभं राहावं लागेल ना. टाळ वाजवता येत नाही, कीर्तनकार व्हायला निघला, सोपं आहे का एवढं? ढिगाण पडून आहे ना असे किलोनं भेटतात बाजारामध्ये, असं थोडं जमणार आहे. काहीतरी तपश्चर्या लागेल, काहीतरी दिवस घालवावं लागतील. एवढ्या सहजासहजी सगळ्या गोष्टी कशा प्राप्त होईल? तुम्ही सर्व शेतकरी बांधव आहात. एक प्रश्न विचारायचा, आता पावसाळा सुरू होईल अजून एक महिन्याभराने, तुमच्या शेतीची मशागत वगैरे झाली, तुम्ही सोयाबीन लावता, काय लावता? सोयाबीन पेरता, बरोबर आहे का नाही? मग सोयाबीन लावल्यानंतर चार महिन्याचं पीक आहे, साडेतीन महिने धरून चालायचे, तीन साडेतीन महिने म्हणजे दीपावलीच्या अगोदर सोयाबीन येते. एका एकराला किती जरी कष्ट केले तर दहा पोत्याच्या वर तर मला वाटत नाही महाराष्ट्रात कोणत्या शेतकऱ्याला सोयाबीन होत असेल म्हणून. लय चांगली शेती असेल, लय मशागत केली तर बारा पोते धरा. बारा पोते सोयाबीनचं उत्पन्न घेण्यासाठी त्या सोयाबीनीला तुम्हाला पोटच्या लेकासारखं जपावं लागतं. खुरपण करायचं, त्याला औषधी टाकायची, पाणी उघडल्यानंतर पाणी, किती कष्ट आहे बाबा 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 बाबा. आणि एवढे कष्ट केल्यानंतर एवढे कष्ट केल्यानंतर एका एकराला दहा ते आठ पोते सोयाबीन. पन्नास हजाराच्या सोयाबीनसाठी जर तुम्हाला पोटच्या लेकरासारखं त्या सोयाबीनाला जपावं लागतं, हा जर व्यवहार आहे तर परमार्थामध्ये काहीतरी कालावधी घालावा लागेल ना. एवढ्या सहजासहजी कसं काय जमल? अजिबात नाही. दोन हजार ला मी गळ्यामध्ये माळ घातली. <laughs> किती? दोन हजार. तर दोन हजार चोवीस चालू आहे ना आता, काय चालू आहे? चोवीस. चोवीस वर्षे गेल्यानंतर आता कुठं थोडं थोडं जमायला लागला, थोडं थोडं, इतकं फक्त फक्त चोवीस वर्षात किती, आत्ताशी थोडं थोडं कुठं तरी जमायला लागलं. आणि दोन वर्षात आणि तीन वर्षात आपण जेवढं समजतो तेवढा परमार्थ सोपा नाहीये. लोकांना वाटतं आ महाराज लोकांची मजा झाल्यावर कळतं महाराज ते. तुम्ही अभ्यास केला पाहिजे, टायमावर तो आठवला पाहिजे, आपण जे बोलतो ते लोकांना कळलं पाहिजेत, कळल्यानंतर kirtan रंगलं पाहिजेत, आणि kirtan रंगल्यानंतर नंतर बुक काय, kirtan संपल्यानंतर नारळ आहे, अगोदर नारळ नाही. एवढं सोपं नाही हो. काहीतरी कालावधी परमार्थामध्ये घालावा लागतो ना. एवढ्या सहजासहजी जर सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्या तर किंमत नाही राहणार ना त्या गोष्टीची. आणि लोकांची धारणा अशी झाली, कष्ट न करता लोकांना श्रीमंत व्हायचं एक, कष्ट न करता लोकांना श्रीमंत व्हायचं एक, आणि अभ्यास न करता लोकांना ज्ञानी व्हायचं दोन. ह्या दोन गोष्टी जीवनामध्ये कधी शक्य होणार नाही, नाही आणि नाही. व्यासजी विचार करतात, एवढं सुंदर भागवत तयार केलंय, पण या भागवताचा प्रचार कोण करणार, प्रसार कोण करणार? संसाराच्या विषयानं आसक्त झालेले लोक या भागवताचा प्रचार नाही करू शकत ना महाराज. धर्माचा प्रचार करण्यासाठी जगद्गुरु तुकोबरायांनी, संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी जगद्गुरु तुकोबरायांनी स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवले. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला. हरिभजनी हे ढवळिले जग चुकविला लाग कळी काळाचा. थोडा त्रास झाला का? दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, श्री एकनन करता मेली. गावाची पाटीलकी गेलेली तुकोबरायच्या. कोपला पाटील गावीची ही लोक आता मज भीक कोण घाली. परमार्थासाठी अनुकूल समाज नव्हता यात नवल नाहीये. परमार्थासाठी जगद्गुरु तुकोबरायची पत्नी सुद्धा अनुकूल नव्हती. एवढ्या वातावरणामध्ये धर्माचा प्रचार केलाय. पंढरपूरची वारी खंडित होऊ दिली नाही. आपली तर बकरी मेली तरी आपण वारी रद्द करतो, ही आपली भावना आहे.
शक्य नाही होत. आपण जो परमार्थाची जी आपण विचाराची बैठक ठेवली, एवढं सोपं आपण जेवढं समजतो तेवढं सोपं नाहीये. मग आता शुकाचार्य म्हणजे विरक्त महात्मा. बामणाचं एक पोर एक खेळासी भ्याल, ते बारा वर्ष लपाल रे. वर्णन आहे ना, बामणाचं पोर एक खेळासी भ्याल, ते बारा वर्ष लपाल रे. कापत कापत बाहेर आल, नागेवेचे पळून गे. शुकाचार्य विरक्त महात्मा होते, निर्गुण निराकार भगवान परमात्म्याची भक्ती करणारा महात्मा, फक्कड महात्मा, जंगलात जाऊन समाधी अवस्थेमध्ये बसणारा महात्मा. व्यासांनी विचार केला, माझ्या पोराला सगुण परमात्म्याचं काही ज्ञान नाहीये आणि कसा माझा पोरगा माझ्याकडे येणार? म्हणून व्यासांचे जे शिष्य आहे दोन तीन, त्यांना सांगितलं, हे बघा, ज्या ठिकाणी माझा मुलगा समाधी अवस्थेमध्ये बसलेला आहे त्या ठिकाणी जाऊन हे दोन श्लोक म्हणा, माझ्या पोराला या श्लोकाची गोडी लागेल आणि तो येईल. पहिला श्लोक आहे, बर्हा पीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकार बिभरतवासम कनक कपिशं वै जयंती च माला. भगवंताच्या सौंदर्याचं वर्णन केलंय. राजस कुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळ कंठी वैजयंती. एका हिंदी कवीने वर्णन केले की तो गोड आहे पहा. घनश्याम तेरी बंसी, या गीतातलं ते एक प्रमाण आहे. तो भक्त सांगतोय, तुम गोरे होते तो क्या कर जाते मोहन. भगवंताचं वर्णन आहे बरं. तो भक्त यशोदेला सांगतोय, भगवंताला सांगतो, तो भक्त भगवंताला म्हणतोय, भगवंता ऐक ना, तुम गोरे होते तो क्या कर जाते मोहन, जब काले रंग पर ही, जब काले रंग पर ही ओ दुनिया मर जाती है, घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है, घनश्याम
तेरी बंसी पागल कर जाती है, घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है. जय हो.
जय हो. हरी बोल.